श्री उमेश पांडुरंग करंबेळे यांच्या अपघात प्रकरणी गव्हाणे ग्रामस्थ व कुणबी समाजाच्या शिष्टमंडळाने लांजा नगराध्यक्ष श्री मनोहर बाईत यांच्या नेतृत्वाखाली लांजा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस निरीक्षक घोटुकडे यांची भेट घेतली. दारूच्या नशेत मोटारसायकल भरधाव वेगाने चालवून गव्हाणे गावातील श्री उमेश पांडुरंग करंबेळे यांच्या अपघाताला जबाबदार असणाऱ्या मोटारसायकलस्वार वसीम युसुफ शेख यांना गुन्हेगार ठरवून यांच्यावर विविध गुन्ह्याअंतर्गत केस दाखल करून गुन्ह्याचा तपास कशा पद्धतीने चालला आहे याची माहिती घेण्यासाठी आज गव्हाणे ग्रामस्थ तसेच कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा लांजाचे व मुंबई आणि ग्रामीण पदाधिकारी तसेच लांजाचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष श्री मनोहर बाईत यांनी लांजा पोलीस स्टेशनला भेट दिली. या अपघातातील आरोपीला सर्वप्रथम लांजा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणले असल्याचे या भेटीआधी त्या ठिकाणी सुद्धा भेट दिली असता लांजा सरकारी हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी मेडिकल टेस्ट, ब्लड सॅम्पल घेण्यासाठी लांजा पोलीस स्टेशनकडून तशी परवानगी मिळवण्यासाठी रितसर कळवल्याचे व पुढील उपचारांसाठी रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यास सांगितले होते असे समजले. या पार्श्वभूमीवर सदर भेटीदरम्यान आरोपीला गुन्ह्यातील पळवाटा शोधण्यासाठी व इतर विविध प्रकारच्या गुन्ह्यांपासून बचाव करण्यासाठी कुणीतरी सहकार्य करत आहे असे एकंदरीत आरोपीच्या अपघातानंतरच्या कृत्यावरून दिसून येते असे त्यांच्या निदर्शनास आणून दिले. यावर लांजा पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री घुटुकडे यांनी सांगितले की पोलीस यंत्रणा ही योग्य मार्गाने याचा तपास करत आहे. या घटनेचे तपास अधिकारी श्री राजेंद्र कांबळे यांनी सुद्धा आपण या पोलीस तपासात कोणतीही उणीव न ठेवता या घटनेत जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कायद्यानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल असे सांगितले.
दुर्दैवानं मयत झालेले आहेत त्यांना योग्य न्याय मिळावा, त्याचप्रमाणे त्यांचे जे काही परिजन आहेत त्यांना मॅक्झिमम कॉम्पेन्सेशन मिळावे, यासाठी सगळे म्हणजे आम्ही आणि आपण सर्वजण एकत्रितरित्या काम करायचं आहे. त्यांची लिगल टीम पण येणार आहे. लिगल टीम बुधवारी माझ्या कार्यालयात येईल. आम्ही त्याबाबत झालेल्या केसची कागदपत्र आहेत त्याची सविस्तर चर्चा करू आणि त्या अनुषंगाने त्यामध्ये जी काही दोषारोप पत्र पाठवण्यापूर्वी जी काही त्रुटी असतील आणि जे काही जास्तीत जास्त स्ट्रॉंग दोषारोप आपल्याला पाठवायचा आहे, त्याप्रमाणे आपण एकत्रितरित्या काम करायचं आहे. आणि याच्यामध्ये जी काही दुर्दैवी घटना 15 तारखेला झालेली होती आणि त्या अनुषंगानं नंतर त्याचे 2 दिवसापूर्वी मयत झालेले आहेत. तर त्या अनुषंगानं आम्ही ॲक्सिडेंटच्या केसमध्ये 304 लावलं जातं, परंतु आम्ही या केसमध्ये स्पेशल म्हणून 304 पार्ट 2 लावतो. ते आता जे काही लिगल एक्सपर्ट्स आहेत ते तुम्हाला एक्सप्लेन करतील, तेही झालेलं आहे. हां, आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये तो दारू प्यालेला होता, त्या बाबतीत पण कलमाची वाढ झालेली आहे आणि त्याबाबत पण पुरावे आपण जास्तीत जास्त गोळा करून घेतो. आणि त्याचप्रमाणे आरोपीच्या अटकेच्या कारवाईसाठी आरोपी इथे सोलापूरमध्ये आहे, तर आत्ता आम्ही तात्काळ आमचा एक अधिकारी, कर्मचारी आणि आपल्यासोबतचे एक दोन लोक हे आम्ही टीम आत्ता लगेच तयार करून पाठवत आहोत आणि आरोपी तिथं पकडून आम्ही त्याला योग्य ती कारवाई आम्ही करू. आणि याच्या बाबतीत आपलं सर्वांचं सहकार्य पाहिजे. याच्यात जर का आपण एकमेकांशी जर का हे करत बसलो तर याच्यात नुकसान फक्त कुणाचं असेल, जे याचे जे परिजन आहे त्यांचंच नुकसान होईल. कारण आपल्या केस स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, कागदच स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. तर त्या जे परिजन आहेत त्यांना मॅक्झिमम कॉम्पेन्सेशन मिळायला पाहिजे आणि आरोपीला योग्य ती शिक्षा व्हायला पाहिजे. परत मी एकदा विनंती करतो, आपण एकत्रितरित्या काम करायचं आहे. आपण सगळ्यांनी एकमेकांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि त्याप्रमाणे काम करून हे आपल्याला योग्य काम आपल्याला पार पाडायचं आहे.
सर, एक बोलू का?
हा, बोला बोला.